नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
काय विषय आहे? तुम्ही आज महानगरपालिकेसमोर उपोषणाला बसले आहात.
बरोबर आहे. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत सांगतोय की महानगरपालिकाची शाळा नारेगाव या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे संगीता ताजवे म्हणून, तर त्यांच्या विरोधात आम्ही जे तर तक्रारी दिलेल्या आहे मनपा आयुक्ताकडं. याचे कारण असे आहे का त्या ठिकाणी जे तर मुलींना छेडछाडीचे प्रकार खूप वाढलेले आहे आणि लहान लहान मुलांना जे तर मुख्याध्यापक संगीता ताजवे हे कोंडून मारतात आणि त्या ठिकाणी या अगोदर जे तर फूड पॉयझन पण पाजलेलं आहे मुलांना, तर त्याचे पण पूर्ण घाटीचे रिपोर्ट वगैरे सर्व आहे मुलांचे. एवढ्या तक्रारी असूनसुद्धा जे तर प्रशासन त्यांच्यावर काहीच कारवाई करत नाही मागच्या 2 वर्षापासून. आणि तेथील 15 ते 20 शिक्षकांनी स्वतः जे तर त्यांच्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे मनपा आयुक्त यांच्याकडं.
तुम्ही जे थेट मॅडमवरती आरोप करताय की मॅडम पॉयझन पाजतात, मुलींना कोंडू कोंडू मारतात, याचे पुरावे काय आहे तुमच्याकडे आणि कसे तुम्ही आरोप करू शकता त्यांच्यावरती?
माझ्या मुलाला रात्रीच्या 2:30 ते 3 वाजता उलट्या झाल्या. मी कामावरून घरी आलो. त्या अगोदर पण 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता झालेले 5 तास मुलांना पॉयझन. आणि माझे दोन्ही मुलांना मी घाटी हॉस्पिटलला ॲडमिट केलं रात्री 3 वाजता नेऊन. तर त्यांनी लिहून दिलं डॉक्टरांनी का शाळेमध्ये काहीतरी लिक्विड पाजल्यामुळे जे तर यांना जे तर विषबाधा झालेली आहे म्हणून. ती रिपोर्ट मी आयुक्तांना पण दिली आणि त्या रिपोर्टच्या आधारे मी पोलीस स्टेशनला पण दिली. परंतु पोलीस स्टेशननी यांनी आमचे गुन्हे दाखल करून घेतले नाही. त्यांनी सांगितलं एज्युकेशनचा भाग आहे, तुम्ही शाळेच्या महानगरपालिकाकडे जा. आणि त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या विरुद्ध जे तर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, त्यांना माहिती मिळाली, कारण तेथे जे PSI Lathe madam जे आहे पोलीस स्टेशनचे, त्यांनी सांगितलं तुमच्या विरुद्ध कोणीतरी तक्रार द्यायला आला होता. तर आम्ही त्यांनी दुसऱ्या दिवशी पालक असून आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले त्या ठिकाणी.
काय म्हणून खोटे गुन्हे दाखल केले तुमच्यावरती?
त्यांनी हे खोटे गुन्हे दाखल केले का पालक समितीची मीटिंग सुरू होती, मीटिंगमध्ये येऊन आरडाओरडा केले की माझ्या मुलाला काही पाजले म्हणून. त्या दिवशीचा माझ्याकडं पूर्ण व्हिडिओ आहे, रोडपासून तर आतमध्ये जाऊस तर आतमध्ये मॅडमच्या व्यतिरिक्त माझ्या व्यतिरिक्त कोणीच नव्हता आणि काही पालक समिती काय मीटिंग चालू नव्हती. मॅडमनी PSI Lathe यांना जे लाठे मॅडम यांना 25,000 रुपयाची लाच दिली. मी VIP मराठामध्ये कॅनॉटमध्ये बघितलं त्यांना दोघींना, तर 25,000ची लाच दिली. हे मला शिक्षण विभागातून माहीत पडालं का 25,000 रुपये देऊन जे तर तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला म्हणून. त्यांनी 25,000 घेऊन माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला लाठे मॅडमनी.
तुम्ही आत्ताच म्हटलं की घाटीमध्ये तुमचा मुलगा ॲडमिट होता आणि ॲडमिट होतं तेव्हा त्याला विष बांधा झाला असं ते डॉक्टरांनी सांगितलं. तुम्ही त्यातून सांगितलं की शाळेतच विष बांधा झाल्याचं काय तुमच्याकडे पुरावा आहे?
ते आम्ही ज्या दिवशी जे पोषण आहार आणून देतात त्यांनी काहीतरी लिक्विडच्या एक्सपायर डेटच्या बॉटल तिथं आणून दिलेल्या होत्या. शाळेच्या आवारात पूर्ण बॉटलच बॉटल पडेल होत्या. तर आम्ही त्या ठिकाणी मुलांना पण सांगितलं ना, मला ज्या वेळेस त्याची तब्येत जास्त सिरियस झाली तर मग मी त्याला थोडं दाटून विचारलं, तू काय खाल्लं, दुकानातून काही खाल्लं? तर म्हणे नाही, आमचे मोठे मॅडम, सगळ्यात मोठे हेड मॅडमनी जे आहे तर मला जे आहे तर 2 बॉटल पाजल्या, मला बोलावून पाजल्या आणि भैयाला पण पाजल्या. एक बॉटल पिली भैयानी, त्याला चांगलं नाही वाटलं, ते बाहेर येऊन त्यांनी उलटी केली म्हणतावाच. तर मॅडमनी जे तर स्वतः जवळ बोलून माझे दोन्ही मुलांना विष पाजले.
तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
माझी पुढील भूमिका ही आहे का मी आता महाराष्ट्रात कोणीही बाकी राहिलेला नाही ज्यांच्याकडे न्याय मागितले म्हणून. मी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून पत्र आणलं का तात्काळ त्याच्यावर कारवाई व्हावं, त्याची बदली व्हावी. त्यानंतर आयुक्तांनी ते पत्र फाडून फेकला, तर आम्ही तात्काळ जे तर शिरसाट साहेबाकडे गेलो का साहेब त्यांनी पत्राचं असं केलं. साहेबांनी लगेच फोन लावला आयुक्ताला का तात्काळ जे आहे तर असे असे माझ्याकडे 50 ते 60 पालक आलेले आहे, तात्काळ त्याची जे ऑर्डर काढा आणि त्याला दुसऱ्या ठिकाणी फेकून द्या, तिथं चांगला एखादा मुख्याध्यापक टाका. तरी आयुक्तांनी जे तर आजपर्यंत जे तर मी त्यानंतर आलो आयुक्ताकडे का साहेबांनी तुम्हाला फोन केला, कोण साहेब? मी म्हटलं साहेब पालकमंत्री. मग पालकमंत्री सांगितल्यानंतर ते काय म्हणे ठीक आहे बघू आम्ही नंतर बघू, आमचं बोलणं झालेलं आहे. आता काय बोलणं झालेलं आहे ते आम्हाला काही माहिती नाही, त्याच्यात पालकमंत्र्याशी काय चर्चा झाली त्यांची. परंतु जे पालकमंत्री असं जे अपमान केला त्यांनी, पालकमंत्रीचे आमच्याकडे पूर्ण पुरावे आहे, पूर्ण आयुक्ताचे पुरावे आहे, आमचं लेटर फाडून फेकण्याचे ते त्याचे. तर पालकमंत्री याच्याकडे नंतर आम्ही डबल गेलो का साहेब त्यांनी असं असं केलं, तर मग पालकमंत्रीनं तर त्यानंतर जे तर त्यांना काही सांगितलंच नाही.
तुमच्या मागण्या?
आमच्या मागण्या ह्या आहे का त्या ठिकाणी गणवेश मुलांना जे गणवेश वाटप होतो त्या गणवेश वाटपमध्ये ठेकेदारकडून या मॅडमनी संगीता ताजवे मॅडमच्या फोनपेवर आम्ही फोनपे नंबर पण टाकलेला आहे आणि सगळी हिस्ट्री टाकलेली आहे. फोनपे नंबरवर कमीत कमी 3 ते 4 लाखाचं ट्रान्झॅक्शन ऑनलाईन आहे आणि रोख रक्कम जे आहे तो रोख रक्कम ठेकेदार म्हणतो कमीत कमी 6 ते 7 लाख रुपये दिलेले मॅडमला. मॅडमनी फक्त एवढे ऑनलाईन घेतलेले आहे ते आहे. त्यानंतर जे तर त्यांचं जे तर जातीचं प्रमाणपत्र हा बोगस आहे, आम्ही हे स्पष्ट केलेलं निष्पन्न केलेलं आहे. त्यांचं कधी जातचं प्रमाणपत्र वैधता असेल तर त्यांनी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये द्यावं, कारण की आजपर्यंत दिलेला नाही त्यांनी, ते पण बोगस आहे. आणि त्या ठिकाणी जे तर 12 ते 15 शिक्षक त्या शाळेचे त्यांनी या मॅडम विरुद्ध जे तर एज्युकेशन डिपार्टमेंटला वारंवार तक्रारी दिलेल्या आहे या ठिकाणी येऊन. आणि तेथील जे तर शासनाचा जे माल होता, टेबल, खुर्च्या, मोठा मोठाले इन्व्हर्टर, हे ते, यांनी 7 ते 8 लाखाचा जे आहे तर भंगार तिथं फेरोज खान म्हणून एक शिक्षक आहे, त्याला हाताशी धरून त्या शिक्षक तो त्याला काही काम नाही त्या ठिकाणी, शिकवण नाही देत मुलांना, तो फक्त मॅडमचे मागं मागं फिरतो आणि मॅडमचे जे पण राहतं मॅडम सोबतच करतो तो. तर त्यांनी मिलीभगत मध करून जे आहे तर 8 लाखाचं ते पण जे आहे तर भंगार विक्री केलेलं आहे, त्या तेथील स्थानिक दुकानदारांनी सांगितलं आम्हाला. तर ते पण चौकशी व्हावी त्याची. त्यांना पण जे आहे तर त्या ठिकाणी जे आहे तर खूप आळयाचं पाणी पाजण्यात येतो वारंवार. आम्ही त्या ठिकाणी त्याचे पण आमच्याकडे पूर्ण पुरावे, व्हिडिओ आहे, त्याविषयी बी आम्ही अनेकदा त्या ठिकाणी पाहणी केली, परंतु त्या ठिकाणी खूप अवस्था बेकार झालेली आहे महानगरपालिका शाळेची. कारण अवस्था बेकार होण्याचे कारण हे आहे का मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी त्याला जे तर गोद घेतलेली आहे, त्यांना जे ना तो गोद घेतलेली आहे म्हणून त्याची अवस्था जी आहे तर खराब केलेली आहे त्या ठिकाणी. मागच्या 2 वर्षापासून जी श्रीकांत यांनी येऊन पण बघितलं नाही, कारण या ठिकाणी बॉडी नसल्याने फक्त तो श्रीकांत जे आहे तर भ्रष्टाचार आणि पैसा कमवू राहिला फक्त. त्याला पैसा कमवण्यामध्ये जे तर वेळ नाही आहे. आम्ही वारंवार सांगितलं, परंतु कोणाचंही लक्ष नाही त्याच्यावर.
तुमच्या मागण्या मान्य न झाल्या तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं पाऊल हे आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि पालकमंत्री संजय शिरसाट ज्या पदाचा अपमान यांनी केला आयुक्त यांनी, तर त्यांची माफी मागावी आणि आम्हाला तात्काळ आमच्या मागण्या मंजूर करण्यात याव्या, नसता आम्ही इथून हलणार नाही. आमचं आमरण उपोषण आहे या ठिकाणी.
आपलं नाव?
माझं नाव जाबेर पठाण, मी एक पालक आहे शाळेचा.